मोटारसायकल अपघातात तिघे गंभीर. वर्धा रोडवरील खुटाळा पुलावर 30 नोव्हेंबरचे सायंकाळी 5:45 वाजताचे दरम्यान नरेश माकडे वय 50 वर्षे राहणार मडकोना, अजय शेंडे वय अंदाजे 35 वर्षे राहणार पिंपळगाव यवतमाळ असे तिघेजण मोटरसायकल क्रमांक MH 29 BM 5250 CD डिलक्सने जात असताना कुत्रा आडवा आल्याने मोटारसायकलवरील तिघेजण रोडवर पडून गंभीर जखमी झाले. त्यांना जबर दुखापत झाल्याने कळंब पोलीस स्टेशनचे होमगार्ड गणेश महादेव वाघ व त्याचा सहकारी ऋषिकेश राजू कुटे यांनी अॅम्ब्युलन्सला फोन केला असता हायवे रोडच्या अॅम्ब्युलन्सने यवतमाळ शासकीय रुग्णालयात भरती केल्याचे समजते. कळंब तालुक्यातील वर्धा रोडवरील खुटाळा पुलावर 5:45 वाजता तिघेजण मोटरसायकलने वर्धा रोडने कळंबकडे येत असताना कुत्रा आडवा आल्याने रोडवर पडून गंभीर जखमी झाले असता त्यांना डोक्याला, तोंडाला मार लागल्याने यवतमाळ रुग्णालयात भरती केल्याचे समजते. तर जखमी कुत्र्याला होमगार्ड गणेश वाघ व ऋषिकेश कुटे यांनी पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी आणले होते. प्रतिनिधी राहुल मस्के, कळंब, यवतमाळ.